नमस्कार, मी रुपाली तुमचे स्वागत करते आहे Rupali's Kitchen Recipesमध्ये. आज मी तुमच्या सर्वांसाठी घेऊन आले आहे ओट्स उपमा, जो अतिशय हेल्दी आहे आणि वेट लॉसलाही खूप मदत करतो. पाहूया त्यासाठी काय काय साहित्य लागते आपल्याला. अर्धी वाटी नॉर्मल ओट्स, एक छोटा कांदा बारीक चिरलेला, कोथिंबीर बारीक चिरलेली, गाजर आणि वाटाणे, कढीपत्ता आणि हिरवी मिरची, 2 चमचे बारीक रवा. फोडणीसाठी लागणारे आपल्याला अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, लिंबाचा रस, साखर अर्धा चमचा, चवीनुसार मीठ आणि हळद. सर्वप्रथम इथे पॅन गरम करून ओट्सला थोडे हलके भाजून घेणार आहे. ओट्स भाजून झाले आपले. आता त्यानंतर मी इथे रवाही भाजून घेते आहे. रवा आपला इथे भाजून झाला आहे. रवा काढून मी इथे पॅनमध्ये तूप गरम केले आहे. त्यात टाकते आहे मोहरी. तुम्ही तूप किंवा तेल काहीही वापरू शकता. त्यानंतर त्यात टाकते आहे जिरे. मोहरी आणि जिरे तडतडल्यानंतर त्यात मी टाकते आहे मिरची आणि कढीपत्ता. त्यानंतर कांदा. कांद्यालाही आपण थोडं हलके लाल करून घेणार आहोत. त्याच्यासोबतच मी टाकते आहे गाजर आणि वाटाणे. इथे गाजर आणि वाटाणे कच्चे आहेत, त्याच्यामुळे मी इथे याला कांद्यासोबतच भाजून घेणार आहे, जेणेकरून हे थोडे मऊ होतील. तुम्ही इथे तुमच्या आवडीप्रमाणे भाज्या टाकू शकता. वाटाणे आणि गाजर इथे आपले शिजले आहेत. त्यात मी टाकते आहे हळद, त्यालाही छान परतून घेऊ. त्यानंतर मी इथे टाकते आहे ओट्स, रवा. त्याला आपण फोडणीमध्ये छान मिक्स करून घेऊया. ओट्स आपले फोडणीमध्ये इथे मिक्स झाले आहे. त्यानंतर मी इथे टाकते आहे चवीनुसार मीठ, साखर. तुम्ही इथे साखर स्किप करू शकता. लिंबाचा रस, त्यालाही आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. सर्व साहित्य आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी थोडे गरम पाणी करायला ठेवले आहे. शक्यतो गरम पाणीच टाकावे याच्यामध्ये. थोडे आपल्याला इथे गरम पाणी घालायचे आहे. फक्त ओट्स इथे ओले झाले पाहिजे, खूप पाणी टाकायचं नाही आहे. त्यालाही आपण मिक्स करून घेऊ आणि 2 मिनटं आपण याला झाकण ठेवून वाफ काढून घेणार आहोत.
2 मिनिटे झाल्यावर तुम्ही पाहू शकतात ओट्स किती छान आणि मोकळा झालेला आहे. अजिबात चिकट इथे वाटत नाही आहे. कोथिंबीरीने आपण वरतून गार्निश करूया. तर खाण्यासाठी अगदी रेडी आहे आपला हेल्दी असा ओट्स उपमा. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया आपण लवकरच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.